षटतिला एकादशी आणि संक्रांत एकत्र आले आहेत. आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत आणि काही गोष्टी आवर्जून टाळायच्या आहेत. हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. काय गोष्टी करायच्या आहेत, काय टाळायचे आहेत, कुठला पदार्थ चुकूनही खायचा नाही आहे, काही सोपे उपाय करायचे आहेत, काय दान करायचे, सगळं आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघ.
संक्रांत स्पेशल आजचा हा व्हिडिओ आहे, तो पूर्ण शेवटपर्यंत बघा.
नमस्कार सगळ्यांना, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या लाडक्या हरीची एकादशी आणि संक्रांत एकत्र म्हणजे हा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. हा योग खूप कमी येतो, खूप रेअर येतो. आपल्या ब्रह्मांडातली ऊर्जा प्रचंड तेज असणार आहे या दिवशी. कधी? चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस दिवशी संक्रांत सूर्याचे संक्रमण आणि एकादशी भगवान विष्णूंची प्रिय. मग अशा वेळी जर आपल्याला सेवेचं पुण्य मिळालं तर ही आपल्यासाठी पर्वणीच असणार आहे. हे पुण्य मिळायला हवंय म्हणून आज मी काही उपाय, मंत्र, पूजा, दान, दानाचे महत्त्व हे सगळं मी याच्यामध्ये सांगणार आहे. कुठला एखादा पदार्थ खायचा नाही आहे, त्याच्याने काय होईल, आपल्याला लाभ होणार नाही आहे, आपल्याला पाप लागेल, असं हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघतोय. आता बऱ्याच महिलांचा संक्रांतचा उपवास दिवसभर असतो. काही महिला ओसून आल्या की मग उपवास सोडतात, पूजा वगैरे झाल्या की त्या उपवास सोडतात. पण काही महिला पूर्ण दिवसभर तो उपवास धरतात. पण या दिवशी एकादशीचा उपवास पण असल्यामुळे ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी रात्री संक्रांतचा उपवास सोडायचा नाही आहे, तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. कारण एकादशीला तांदूळ चालत नाही आणि उपवास सोडायला आपण भात घेतो, भातावरतीच उपवास सोडतो. तुम्हाला दोन्ही पण उपवासाचं फळ मिळणार नाही, लाभ मिळणार नाही, उपवास घडणारच नाही. म्हणून संक्रांतचा उपवास सोडू नका, उद्या सकाळी सोडायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी, संक्रांतच्या दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला तुम्हाला हा संक्रांत आणि उपवास, एकादशीचा उपवास एकाच दिवशी सोडायचा आहे. त्यामुळे पुण्यफळ मिळण्यासाठी हा तुम्हाला उपवास करायचा आहे. ज्यांचा उपवास नसतो त्यांनी काही प्रॉब्लेम नाही आहे. मोस्टली एकादशीला तांदूळ खायचे नसतेच, तर तेवढं टाळा, तांदूळ खाणं टाळायचं आहे. दिवसभर उपवास तर धरणार आहे, एकादशी आहे म्हणजे आपल्याला आपल्या भगवंताचं, श्रीहरी विष्णूंचं, बाळकृष्णाचं ह्यांचं नामस्मरण करणार आहोत आपण. पण त्या दिवशी संक्रांत पण आहे, तर आपल्याला सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणायचं आहे. आता तिळगुळ दिल्यानंतर गोड बोलायचं असतं त्या दिवशी. तर त्या दिवशी आपल्याला दिवसभर एकादशी आहे, संक्रांत आहे म्हणून कुणाबद्दलही वाईट काहीही बोलायचं नाही आहे, कठोर बोलायचं नाही आहे, कोणाचा अपमान करायचा नाही आहे, गोड बोलायचं आहे, फक्त नीट वागायचं आहे. कोणाचा राग आला तरी तिथेच सोडून द्यायचे, कारण एकादशी आणि संक्रांत एका दिवशी आल्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत. तर आपल्याला एकादशी या व्रताचं फळ मिळेल. नाहीतर काय होतं, या संक्रांतीचा दोष लागतो आपल्याला. आपण दुसऱ्याबद्दल बोलतो पण दोष मात्र आपल्याला लागतो, कारण आपल्या वाणीतून, आपल्या तोंडातून हे वाईट शब्द किंवा अपमान किंवा उद्धट बोलणं किंवा कुणाला तरी घालून पालून पाडून बोलणं हा सगळा दोष आपल्याला लागतो. म्हणून या दिवशी तुम्ही कटाक्षाने पाळायचंच आहे. समजा आलाच कोणाचा राग तर देवाचंच मारण नामस्मरण करा, स्मरण करा, देवाच्या पुढे जाऊन उभे राहा, कामामध्ये गुंतवून घ्या स्वतःला, पण काहीही त्या दिवशी कोणालाही अपशब्द वाईट बोलायचं नाही आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडेसे तीळ आणि थोडीशी हळद घ्यायची आहे आणि आंघोळ करायची. का तर या दिवशी आपल्याला आपल्या सगळ्या निगेटिव्ह ज्या आहेत आपल्या बॉडीमध्ये, अंगामध्ये, मनामध्ये सगळं निघून गेले पाहिजेत निगेटिव्ह विचार. म्हणून तीळ, पांढरे तीळ घ्यायचे आहेत, काळे नाही घ्यायचे, आणि हळद घ्यायची आणि आंघोळ करायची आहे. सगळं स्वच्छ करायचं आहे, आपलं घर, दरवाजा, मुख्य प्रवेशद्वार वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे आणि देवाची पूजा करून घ्यायची आहे. आता पूजा करून झाल्यानंतर आपला उपवास आहे, पण आज केस धुवायचे नाही आहेत, कटाक्षाने टाळा केस धुणं. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला जर पुण्य मिळवायचं असेल तर काही सोय सेवा करायला मी तुम्हाला सांगते. एकादशीला तुळशीजवळ आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला पाणी घालायचं नाही आहे, तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे, पण आपल्याला भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्रजप करत तुळशीला लांबून उदबत्ती आणि दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ खाली कुंडीजवळ तिच्या तीळ व्हायचे आहेत आणि जमलंच तर तुळशीतली माती आपल्या टिक आपल्याला टीका लावून घेऊ शकतो कपाळाला. सूर्यदेवाला सुद्धा आपल्याला पाणी द्यायचं आहे, म्हणजे अर्घ्य द्यायचं आहे. आणि तुळशी दोघे पण प्रसन्न होणार आहेत, कारण आपल्याला सूर्यदेवाला पण अर्घ्य द्यायचं आहे, तुळशीला पण दिवाबत्ती करायची आहे आणि आपल्याला प्रार्थना करत राहायची दिवसभर, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. सूर्याला अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः हा मंत्र पण नक्की म्हणायचा आहे. आज आपल्याला सूर्यदेवाची, कारण संक्रांत आहे म्हणून सूर्यदेवाची पण पूजा करायची, एकादशी आहे म्हणून तुळशी मातेची आणि भगवान श्री हरी विष्णूंची पण पूजा करायची आहे. आता या दिवशी ना दानाला खूप महत्त्व आहे, तर काळे तीळ दान केले तर अतिउत्तम आहे, खूप महत्त्वाचा आहे, प्रभावी उपाय हा. काळे तीळ दान करताना ज्याला पण तुम्ही काळे तीळ दान करणार आहात ना, तेव्हा मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करायचा आहे. त्यांना काही ऐकू देऊ नका, मनातल्या मनात करा जेव्हा दान करणार आहात तेव्हा. हा असा जप कर केला ना आपण दान देताना तर घरातील वाद, कटकटी, भांडण नक्की दूर होतं. हा उपाय करून बघा, तुम्हाला त्याची प्रचिती येणारच आहे. या दिवशी अजून काय करू शकतो आपण, सुवासिनीला हळदी कुंकू लावायचं, एखादं फळ दान करायचं. एकादशी दिवशी आपला कडक उपवास असतो, पण या दिवशी आपण संक्रांत आहे, खूप गडबड आहे, खूप कामं आहेत, खूप तयारी करायची आहे, पण दान करणं हातून राहून गेलं असं कर करणं चालणार नाही आहे. किंवा दारातून कोणीतरी रिकाम्या हाती परत गेलं आहे, एवढं लक्ष द्यायचं की कोणीही आपल्या दारातून रिकाम्या हाती गेलं नाही पाहिजे. कमीत कमी काहीतरी तुम्ही त्यांना दान द्या, जे देऊ शकता ते द्या. असं काही नाही की खूप मोठं दान करायचं, तुमचा जेवढं परवडेल, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्हाला दान करायचं आहे. म्हणजे आपल्याला या दिवसाचं खूप मोठं पुण्य मिळणार आहे. भोगी दिवशी केलेले उपाय, दान याचं खूप मोठं पुण्य मिळतं. म्हणून आज आपल्याला एवढ्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्यात आणि नक्की करायच्या आहेत. तसेच आपल्याला या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तुम्हाला मगाशीच सांगितलं, पाणी अर्पण करायचं आहे. त्या पाण्यात पाणी अर्पण करताना, अर्घ्य देताना पाण्यात तीळ, थोडासा गूळ मिक्स करायचा आहे आणि मग अर्धे सूर्याला अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा.
करायचे.
या दिवशी केस धुणे, नखे कापणे हे कटाक्षाने टाळायचे. मी तुम्हाला परत एकदा सांगते. काळे तीळ, गूळ, मिठाई, वस्त्र ह्या गोष्टींचं दान करायचं आहे. दिवसभरात कधीही करायचं आहे. संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वार द्वाराजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावा. आता तिळाचं तेल नसेल तर म्हणू नका की आमच्याकडे तिळाचं तेल नाही. जे तुम्ही वापरता त्या तेल तेलाचा दिवा लावा. तुळशीला स्पर्श नाही करायचा आहे, पण कुंडीतली मातल्या माती आपल्या मस्तकी लावायची आहे. तुळशीजवळ थोडेसे तीळ ठेवायचे आहेत आणि दिवा लावताना ज्योत उत्तरेकडे ठेवायची आहे. हे लक्षात ठेवा की तुळशीजवळ दिवा लावताना एकादशी आहे म्हणून ज्योत उत्तरेकडे करून ठेवायची आहे. शक्य झाले तर गाईला हिरवा चारा द्या आणि किंवा तीळ आणि गूळ पण खाऊ घालू शकता मिक्स करून. हे सगळे छोटे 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 उपाय आहेत आपल्याला भोगी दिवशी करायचे आहेत. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी नक्की करून खायची आहे, कारण ह्या दिवशी बाजरीच्या भाकरीला आणि भोगीच्या भाजीला प्रमाणाच्या बाहेर महत्त्व आहे. म्हणजे तोच तो भाजी भाकरीचाच दिवस आहे. आणि मुगाची डाळ आणि तांदळाची खिचडी करायची आहे. म्हणजे खिचडी भात, बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी ह्या तीन गोष्टींना खूप महत्त्व आहे. तर हे नैवेद्यासाठी करून आपल्याला एवढे उपायसुद्धा करायचे आहेत. दानधर्म नक्की करायचा आहे. पूजा मंत्र नक्की म्हणायचा आहे. मंत्र सांगितलेला आहे तुम्हाला, पूजा कशी करायची सांगितलेलं आहे. तेरा जानेवारीला भोगी दिवशी दान नक्की करायचं आहे. उपाय करा, मंत्र करा, पूजा करा, स्तोत्र करा, दिवसभर भगवंताचं स्मरण करा. कारण संक्रांत सूर्याचा दिवस आणि एकादशी भगवान विष्णूंचा दिवस आहे. त्यामुळे तुळशी मातेची, भगवान विष्णूंची, सूर्याची हे स्मरण करून, पूजा करून, स्तोत्र मंत्र करून आपल्याला दिवसभर त्यांची सेवा करायची आहे. आता ह्या छोट्या छोट्या सेवा आहेत. दानाला खूप महत्त्व आहे या दिवशी. आपण जेव्हा दान करतो, स्वइच्छेने मनापासून दान करतो, तेव्हा भगवंत आपल्याला भरभरून परत करतो त्याचं. आणि कोणत्याही अपेक्षेने दान करू नका, कारण असं नका म्हणू की मी आता दिले तर देव मला याच्या दुप्पट देईल, मी एक रुपया दिले तर मला दोन रुपये मिळतील, असं काही नाही आहे. तुम्ही स्वइच्छेने आणि मनापासून जर केलं ना तर आपल्याला त्याच्या दुपटीने आपल्याकडे परत येतं. हे देवाचा दारात हा न्यायच आहे. म्हणून दान करताना अजिबात हिचकिचू नका, नक्की दान करायचं. संक्रांत चौदा जानेवारीचा व्हिडिओ आज लवकरच घेऊन येते. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. चला, thank you, bye bye. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Bye bye.